Three, two, one.
दिवस आहे आणि आत्ता ब्लॉगची सुरुवात केली आहे. तर आता गौराकाचं विसर्जन करायचं आपल्याला. आता गौराकाला घालवायला निघतील सगळी. तर तिन्ही घरात आता फिरवतील, ते तुम्हाला दाखवते, गाणी बोलतील, ते सर्व तुम्हाला दाखवते. पाच
पप्पा वगैरे सगळीजणं गौराकाला आता खा मकारातून खाली काढायची आहे म्हणून सग सर्व तयारी करतात. काकू फुलं वगैरे फुलं ठेवलेली आपण काल पाहिली, ती सर्व खाली आणते आणि मग गौराकाला पण आता खाली घेतील. पप्पा उचलतात आता गौराकाला खाली घेण्यासाठी. खाली घेतली का नैवेद्य वगैरे दाखवतात, सर्वजण पाया पडतात. तर नंतर पूर्ण घर फिरवतात. तुम्हाला पाहायला भेटेलच, घर फिरवतात ते पाहायला. आता गौराका पुढच्या वर्षी येणार. आता पाच दिवसाचे बाप्पा असतात, त्यांच्यासोबतच गौराकाचं विसर्जन होतं. आमचा बाप्पा दहा दिवसाचा असतो, म्हणूनच गौराका पहिले विसर्जन होते, नंतर बाप्पाचं विसर्जन होतं दहा दिवसानंतर. काकू आरती करते. आरती करून झाली का नंतर नैवेद्य दाखवायचा असतो. आपण स्वीटमध्ये काहीतरी नैवेद्य दाखवतात, ते नै नैवेद्य दाखवतात. तिकडे आमचे दादा नाचतात, गाणी लागली होती म्हणून. घरात गौरी गणपती असले की किती आनंदाचं वातावरण असतं ना घरात. आमची आई पण आता पाया पडल. आई आता पाया पडते. पहा जुनी लोक पाया कशी पडतात देवाच्या, कशी पाया पडतात आणि आपण कशी पाया पडतो. तुम्हाला पाटावर एक दिसत असेल टोपी घातलेले ते सकरोबा असतात. ते गौराकाला आदल्या दिवशी संध्याकाळी न्यायला आले असतात. आता आमचा फॅमिली फोटोशूट चालू झाला आहे. सर्वजण आपले फोटो काढतात. अर्धी पाहत होती कशी आणि अर्धी फोटो काढतायत. सर्वजण असे एक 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 फोटो काढतात. दादा, काकू, आई यांचा आता फोटो चाललाय आणि एक आई आणि तीन भाऊ यांचा आता फोटो चाललाय. आमचे बाबा नाही आता, आईच आहे. पहा आमचे दादा आहे ते मोठे आणि अण्णा यांची फॅमिली पूर्ण.
आजी सोबत फोटो काढत आहे, पाहू शकता.
केलीवर घ्यायला पाहिजे
ते पेढं कुठं
केलीवरची अगरबत्ती पहिले कसं ते टोपलीत काहीच वाटत.
ते पण ठेव केलं काढून.
हे राहू द्या ना.
केळी याच्यात राहू दे ना, याला इथं लावून इथं पण अगरबत्ती लावा.
चला चला. महादेव या रूम मध्ये काय?
आता किचन मध्ये येऊ दे, किचन मध्ये.
दुबई बाहेर दाखवते.
पैसा आणून दे. हे पाणी बनवून.
बस बस बस.
हर हर हर.
महादेव. हे आरशात दाखव, मम्मीला दाखव माझ्या.
घट्ट ठेवलं आम्ही. हा, काकीला दाखवायला तर पापा उघडून.
महादेव. अ दीदी.
पाणी फिरवायला बाहेर जेव्हा लावलं लागलं.
गणपती आपल्याला पाच साडेपाच तरी काढायला लागेल खाली. तुला डीजे लागले आठ वाजता आपण जाणार नाही.
पाचला जाती करायची,
हा, पाच आरती करायची आणि फिरून घ्यायचं.
चारला पासून सुरुवात करायची ती.
फिरून पण घ्यायचं.
उत्तर पूजा बिजा सगळं.
आणि मग अजून येणार काय नाचायचं. मी परत गातो, ए, उजव्या हाताने घ्या.
हा?
ए, अगं,
असं नाही डावरे असले तरी स्वस्तिक काढते.
तुम्ही काढलं ना कशातरी, कशातरी काढला ना
तिला तर असं उलटं वाटतंय.
कशातरी काढला ना म्हणा मी, बस तुम्ही नाही का.
संचित, पाणी मला पण आहे. दोन का?
अरे पाच लोकांना द्यायचा असतो तुमचा इकडे दे दे. आप्पा घाई झाली बा.
ते उद्या परत जाते ते आले वाटलं
वर्षातनं तीन वेळा.
हर हर हर.
महादेव.
अरे अरे अरे,
महादेव.
शता भाता बघू दे, आपल्या तिकडे पाठीमागं आहेत ना.
अरे अरे अरे.
महादेव.
ते बदाम सोललं पण नाही बा.
ते मागच्या कोणी मागे लावून घ्या. पक्का भरला बघा ना. आता अर्धा भरलाय, फुल झाला पाहिजे.
किस्ता आहे ती.
तुकडा तुकडा.
काय गेली?
फास्ट करायची आहे.
अरे
महादेव महादेव.
ही जमली बघा ते दोघा.
कोण?
तेव्हा येऊ लागला.
सुते तुम्हाला अंदा.
महादेव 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 महादेव.
व्हिडिओमध्ये यायला पाहिजे ना.
इथं गेल्या
आम्ही व्हिडिओमध्ये येत नाही मग.
झाला टाइमपास नका करू.
बस का?
भजन चालू.
अरे पुढे जाऊन घे ना, आमची काय घेतो पुढे.
तिच्या मागे, रिद्धीच्या मागे. काकूला म्हणायचं सिद्धीच्या मागे.
गौराईलाच आहे का? कोणते धरती नाही, मी नाही का गेली तिकडे नाही दिसायचे संतोष जात.
या ठेव, आपण घरी जाता जाता खाऊ.